शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस नोव्हेंबर. एक चिंगळी कांदा आहे, काय लॉट जातो बघू.
साडेचार, पाच सौ, पाच सौ, सव्वा पाच, सव्वा पाच, सव्वा पाच रुपये, सव्वा पाच सौ, आठ सौ,
सव्वा पाचशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं
एकवीस रुपये डबल एस मारो.
साईज आहे कांद्याला, साडे एकवीसशे रुपये चालू आहे, बावीस रुपये लिलाव चालू आहे. आणि मी हा व्हिडिओ सकाळी बनवतोय, म्हणजे अकरा, सव्वा अकरा, साडे अकराच्या दरम्यान मी आता सध्याला व्हिडिओ बनवतोय, कारण सकाळी आपण दहा ते साडेदहा वाजेपर्यंत लाईव्ह व्हिडिओ असतो आपला. लाईव्ह बाजारभाव मी दाखवलेला आहे. आणि ज्यांनी ज्यांनी लाईव्हमध्ये व्हिडिओ बघितलेला नाही आहे किंवा नवीन कांदा बाजारभाव लाईव्हचा ज्यांनी बघितला नसेल त्यांनी लाईव्हमध्ये जाऊन म्हणजे सकाळचा व्हिडिओ जाऊन तुम्ही बघू शकता. नवीन कांदा बाजारभाव सुरुवातीच्या पहिल्या मिनिटापासून लाईव्हमध्ये आपण दाखवलेला आहे. दहा वाजल्यापासून दहा वाजून दहा मिनिटापर्यंत आपल्याला नवीन कांद्याचा बाजारभाव भे भेटला आहे बघायला. एन एन डी यांचा लिलाव आपल्याला बघायला भेटला होता. आणि वर तीन नंबर शेडमध्ये म्हणजे जिथून घंटा वाजतो तिथंसुद्धा आपण नवीन कांद्याचा लिलाव वरच्या साईडला तिथंसुद्धा दाखवला होता. तर ज्यांनी बघितलेला नाही आहे त्यांनी एकदा जाऊन लाईव्हचा व्हिडिओ बघू शकता. आपल्याला सकाळच्या व्हिडिओमध्ये एक एक लॉट आपल्याला अडीच हजार रुपये आणि एक लॉट बावीस रुपये आणि काही लॉट आपल्याला दोन हजार रुपयेपर्यंत नवीन कांद्याचा बाजारभाव बघायला भेटला होता. तर आता परत एकदा मी साडे अकरा वाजत आहेत, आताच्या व्हिडिओमध्ये सुद्धा हा साधा व्हिडिओ घेतोय. तर आताच्या या साध्या व्हिडिओमध्ये सुद्धा म्हणजे तुम्ही हा व्हिडिओ संध्याकाळी बघणार आहात, संध्याकाळी आठ सॉरी संध्याकाळी सहाच्या नंतर मी अपलोड करणार आहे. पण आता सकाळचे अकरा साडे अकरा वाजत आहेत. परत एकदा मी बघतोय को कुठं कुठं नवीन कांद्याचा लिलाव चालू असेल तर मी व्हिडिओ घेतोय. तर या लाईनमध्ये आपल्याला बघायला भेटलेले आहेत बारा रुपये काही लॉट गेलेले आहेत, काही लॉट पंधरा रुपये गेलेले आहेत आणि इकडं दोन हजार रुपयेपर्यंत गेलेला आहे नवीन कांदा. लिलाव झालेला आहे, पण मी विचारलं, इथं विचारणा केली त्यावेळेस दोन हजार रुपयेपर्यंत या कांद्याला, नवीन कांद्याला बाजारभाव गेलेला आहे. परत एकदा बघूया कुठं लिलाव चालू आहे का. ओके, अजून सुरू झालेलं नाही आहे, अलीकडं आहे, तीन चार लॉट आहेत. नवीन कांद्याचा लिलाव बघूया काय जातो. एक चिंगळी कांदा आहे, काय लॉट जातो बघू.
हा बोलो, दो सौ, अढ़ाई सौ, तीन सौ, चार सौ, साढ़े चार, पाँच सौ, पाँच सौ, सव्वा पाच, सव्वा पाच, सव्वा पाच रुपये, सव्वा पाच रुपये. हा बोलो, सात सौ, आठ सौ,
सव्वा पाचशे रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं नऊशे रुपये चालू आहे.
साडे ग्यारह, तेरह, साडे तेरह, जाऊ दे, साडे तेरह, साडे तेरह,
अलीकडचा सव्वा पाचशे रुपये गेलेला आहे, आता चौदा रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढचं पंधरा रुपयापासून सुरू आहे.
साडे अठरा, एकोणीस, दो हजार पचास, एकवीस, एकवीस.
रुपये एकवीस रुपये डबल एस मारो.
ओके, एकवीस रुपये गेलेला आहे. ओके, एक एकवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. बघूया काय लॉट कांदा कसा आहे बघ. साईज आहे शेतकरी मित्रांनो, एकवीस रुपये असा बाजारभाव गेलेला आहे. वाळलेला आहे कांदा. तर शेतकरी मित्रांनो, हा कांदा लागवडीसाठी घेतला गेलेला आहे, एकवीस रुपयापर्यंत गेलेला आहे. पंधरा रुपये चालू आहे. नवीन गरवा कांद्याचा लिलाव आपण बघत आहोत आता.
पंधराशे रुपये, पंधरा पंधरा पंधरा, साडे पंधरा रुपये, साडे पंधरा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, सोळा रुपये, साडे सोळा रुपये, साडे सोळा रुपये,
सोळा रुपये सतरा रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे. नवीन कांदा गरवा कांद्याचा लिलाव सतरा रुपयेपर्यंत बघितलेला आहे. आता त्याच्या पुढं नवीन वक्कल चालू आहे. दोन हजार रुपयापासून सुरुवात आहे. साईज आहे कांद्याला.
एकवीसशे रुपये,
साडे एकवीसशे रुपये चालू आहे.
बावीसशे रुपये,
नवीन गरवा बावीस रुपये लिलाव चालू आहे.
बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, बावीस, बावीसशे रुपये, बोल रहा है, बावीसशे रुपये, बावीसशे रुपये, जाफर भाई, बावीस सौ रुपये, बावीसशे रुपये, लाईफ लाईन चले, लाईफ लाईन चले, साडे हा बावीसशे रुपये, बावीस
बावीस रुपयेपर्यंत लिलाव चालू आहे.
साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीस, ओ एस डी, साडे बावीस रुपये, माल है माल है, साडे बावीसशे रुपये, दोन्ही मिनिट साडे बावीसशे रुपये, साडे बावीसशे रुपये, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, क्या वो शेजारी वाईट नहीं साडे बावीस, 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 सचिन, साडे बावीस, साडे बावीसशे रुपये, साडे बावीस पाटरे कोणी, साडे बावीसशे रुपये, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, ओ जाफर भाई क्या हुआ?
साडे बावीस पोचलेला आहे. बघूया. साडे बावीस रुपये लिलाव चालू आहे. ड्राय आहे कांदा, वाळलेला कांदा आहे. साडे बावीस रुपये चालू आहे.
साडे बावीस, साडे बावीस,
बघूया पुढे जाण्याचा प्रयत्न चालू आहे. सरकतोय कांदा.
साडे बावीस, साडे बावीस, साडे बावीस, तेवीस, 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 कोण आहे शेतकरी?
दोन हजार तीनशे रुपयेपर्यंत.
तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये,
ಇಪ್ಪತ್ತ್ಮೂರು ಎರಡು ಸಾವಿರ ಮೂರುನೂರು ರೂಪಾಯಿ ಅಂದರೆ ಎರಡು ಸಾವಿರ ಮೂರುನೂರು ರೂಪಾಯಿ ಅಂದರೆ म्हणजे दोन हजार तीनशे रुपये, तेवीस रुपयेपर्यंत असा बाजारभाव भेटलेला आहे. बघूया जवळ घेऊन कांदा.
अक्षय किती दे?
ओके, नवीन गरवा आहे, साईज पण आहे. पंचवीस रुपयेपर्यंत हा एक लॉट बघायला भेटलेला आहे.
आठ सौ रुपये, आठ सौ रुपये, आठ सौ रुपये. दीपू देख, ये फाड़ रहे और
साडे चौदा, पंधरा, साडे पंधरा, सोळा, सोळाशे रुपये सावकार.
सोळाशे रुपये नवीन कांदा गेलेला आहे. साईज होता, आता पुढं पण साईज आहे. नवीन वकल चालू आहे, दोन हजार रुपयेपर्यंत पोहोचलेला आहे.
एकवीसशे रुपये सावकार.
ओके, एकवीस रुपये गेलेला आहे. त्याच्या पुढं साईज आहे. परत हा कांदा बघूया, नवीन कांदा लिलाव चालू आहे. एकवीस रुपये गेल्याप्रमाणे त्याच्या पुढचा पण साईज आहे, हा पण एकवीस बावीसच्या पुढं जाईल असा माझा अंदाज आहे. बघूया काय जातोय.
एकवीसशे रुपये, एकवीसशे रुपये होला, एकवीसशे रुपये, साडे एकवीस, बावीस, सव्वा बावीस, साडे बावीस, तेवीसशे रुपये, तेवीसशे रुपये यावर सावकार.
ओके, तेवीस रुपये गेलेला आहे, दोन हजार तीनशे रुपये. त्याच्या अलीकडचा वकल बघूया, हजार रुपयापासून सुरुवात आहे.
साडे तेरा, चौदाशे रुपये सावकार. हा शंभर, दीडशे, तीनशे रुपये.
चौदा रुपये गेलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रभर आपल्याला अनेक ठिकाणी किंवा अनेक मार्केटमध्ये हळूहळू कांद्याची मागणी वाढू शकते असं अंदाज व्यक्त केला जात आहे. बाजारपेठमधील काही व्यापाऱ्यांच्या अनुभवानुसार मागणी वाढण्याची शक्यता दिसून येत आहे. तर नवीन लाल कांदा, उन्हाळी कांदा, चाळीतला कांदा या दोन्ही कांद्याचे जे दर आहेत जवळपास सारखे दिसत आहेत. पण नवीन कांदे हे काही निवडक वक्कल, क्वचित वक्कल बावीस रुपये ते पंचवीस रुपयेपर्यंत जाताना दिसत आहेत. लाल कांद्याच्या संदर्भात सध्या सकारात्मक चित्र दिसून येत आहे. याच्यासोबतच हा व्हिडिओ इथंच थांबवतोय. मला नक्की कळवा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, असा व्हिडिओ बनवायचा का, कमेंट करा. भेटू उद्या. जय जवान. जय.